नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांनो, तुमच्या आमच्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा आणि मोठा अपडेट घेऊन आज मी तुमच्यासमोर आलो आहे. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील प्रत्येक शेतकऱ्यांच्या मनात एकच प्रश्न होता, आमची कर्जमाफी होणार की नाही? हा संभ्रम इतका वाढला होता की कर्ज भरण्यासाठी बँकाचं प्रेशर एका बाजूला आणि सरकारच्या आश्वासनावरचा विश्वास दुसऱ्या बाजूला. या सगळ्या गोंधळात शेतकरी पिचला जात होता. पण आता हा संभ्रम दूर होण्याची वेळ आली आहे. राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा स्पष्ट शब्दात गवाही दिली आहे की होय, राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार. मुख्यमंत्री बोलले म्हणजे दिलासा मिळाला हे खरं, पण हा संभ्रम निर्माण का झाला याचं मूळ याचं मूळ आहे सहकार विभागाच्या नुकत्याच निघालेल्या एका जी आरमध्ये. या जी आरमुळे वातावरण खूप तापलं होतं. यामध्ये काय म्हटलं होतं, शेतकऱ्यांनी घेतलेलं अल्पमुदतीचं पीक कर्ज मध्यम किंवा दीर्घ मुदतीमध्ये पुनर्गठन रिस्ट्रक्चरिंग करण्याची मंजुरी देण्यात आली होती. सर्वात महत्त्वाचं म्हणजे राज्यातील सहकारी बँकांनी दिलेलं अल्पमुदतीचं पीक कर्ज येत्या एक वर्षासाठी म्हणजेच जून दोन जून दोन हजार सव्वीसपर्यंत वसूल करू नये अशी बँकांना सक्त मनाई करण्यात आली होती. बँकांना वसुलीसाठी मनाई म्हणजे कर्जमाफी नाही तर कर्जाची मुदतवाढ. हा जी आर निर्गमित झाल्यावर मोठ्या प्रमाणात रोष निर्माण झाला. अनेकांनी टीका केली की सरकार कुठेतरी कर्जमाफीला फाटा देत आहे, सरकार नुसती आश्वासने देत आहे आणि प्रत्यक्षात कर्जाचं फक्त पुनर्गठन करून शेतकऱ्याला पुन्हा त्याच दुष्टचक्रात अडकवत आहे. साहजिकच शेतकरी पुन्हा एकदा तणावात आला. शेतकऱ्यांमध्ये हा असंतोष पसरलेला असताना सरकारने स्वतःहून यावर स्पष्टीकरण देण्याची गरज होती. आता ती गरज पूर्ण झाली. सकाळ वृत्तपत्र समूहाच्या कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्र्यांची मुलाखत घेण्यात आली. या मुलाखतीत पत्रकारांनी थेट शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न विचारला. शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार का? या प्रश्नाच्या उत्तरादाखल मुख्यमंत्र्यांनी ठामपणे सांगितले की आम्ही कर्जमाफीचं आश्वासन दिलेलं आहे आणि ते आश्वासन पूर्ण करणारच. त्यांनी जून दोन हजार सव्वीसचा उल्लेख करताना ही कर्जमाफी केवळ आश्वासनाच आश्वासनावरच थांबणार नसून ती प्रत्यक्षात आणली जाईल अशी गवाही दिली. हा एक फार मोठा दिलासा आहे. म्हणजे आता हे निश्चित झालं की सरकारने नाही म्हटलेलं नाही, पण इथे एक अशी मोठी अट आहे जी आपण नीट समजून घ्यायला हवी. मुख्यमंत्र्यांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की कर्जमाफी सरसकट नव्हे तर अटी आणि शर्ती आणि निकषांच्या आधारे केली जाणार. यासाठी एक समिती गठीत करण्यात आलेली आहे आणि ती समिती सध्या अभ्यास करत आहे. या समितीचं काम फक्त कर्जमाफीचा आकडा ठरवणं नाही, तर त्याचे तीन प्रमुख उद्देश आहेत जे तुम्ही समजून घेतले पाहिजेत. मागच्या कर्जमाफीमध्ये म्हणजे दोन हजार सतरा आणि एकोणीसमध्ये एक मोठी टीका झाली होती की कर्जमाफीचा सर्वाधिक फायदा बँकांना झाला, शेत शेतकऱ्यांचे कर डोक्यावरचे कर्ज उतरले पण त्यांना नवीन कर्ज लगेच मिळालं नाही. मग त्यामुळे या समितीला हे अभ्यासायचं आहे की ही कर्जमाफी अशा प्रकारे करावी की ज्यामुळे कर्जमुक्त झालेल्या शेतकऱ्याला लगेच पुन्हा शेतीत उभं राहण्यासाठी नव्याने कर्ज पुरवठा सुरू होईल. फायदा जास्तीत जास्त शेतकऱ्यांना व्हावा, नुसता बँकांना नाही. कोणते शेतकरी पात्र असतील, कोणत्या कर्जांना माफी मिळणार हे निकष ठरवण्यासाठी समिती काम करेल. म्हणजेच लहान शेतकरी, अल्पभूधारक किंवा नैसर्गिक आपत्तीने त्रस्त असलेले शेतकरी यांच्यासाठी विशेष निकष तयार केले जातील.
या मुलाखतीदरम्यान मुख्यमंत्र्यांनी एक अत्यंत महत्त्वाचा आणि भावनिक मुद्दा उपस्थित केला. त्यांनी दोन हजार सतरा आणि दोन हजार एकोणीसच्या कर्जमाफीचा उल्लेख केला आणि खेद व्यक्त केली की गेल्या तेवीस वर्षात वारंवार शेतकऱ्यांची कर्जमाफी करावी लागत आहे. ही एक शोकांतिका आहे. आपला शेतकरी वारंवार याच कर्जबाजारीपणाच्या दुष्टचक्रात अडकतो. यावर कायमस्वरूपी मार्ग निघणे अत्यंत गरजेचं आहे. कर्जमाफी हे तात्पुरतं मलम आहे, पण कायमचा उपचार काय? जी समिती गठीत झाली आहे ती याच प्रश्नावर सखोल अभ्यास करत आहे. शेतकऱ्याला या चक्रातून कसं बाहेर काढावं, शेतीला शाश्वत उत्पन्न देणारी कशी बनवावी, जेणेकरून त्याला दर चार पाच वर्षांनी कर्जमाफीची वाट पाहावी लागू नये. आता सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे पुढील वेळापत्रक. मुख्यमंत्र्यांनी दिलेल्या माहितीनुसार या समिती आपला अभ्यास आणि अहवाल एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात सादर करणार आहे. या अहवालानंतर पात्र शेतकरी कोण पात्र ठरेल याची निश्चिती होईल. कर्जमाफीचा प्रकार, कर्जमाफी कशा प्रकारे केली जाईल, थेट खात्यात रक्कम की कर्ज मुक्ती हे सिद्ध होईल. लाभ नेमकं कोणत्या प्रकारच्या शेतकऱ्याला कसा लाभ दिला जाईल हे स्पष्ट होईल. थोडक्यात सांगायचं तर एप्रिलचा पहिला आठवडा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. मित्रांनो, गेले काही दिवस कर्जमाफीबद्दल जो संभ्रम होता तो आता मुख्यमंत्र्यांच्या या गवाहीमुळे दूर झाला. शेतकऱ्यांना आता कर्ज भरायच्या असलेल्या टेन्शनमधून तात्पुरता दिलासा मिळू शकणार आहे. ही कर्जमाफी होईल, पण ती निकषांवर आधारित असेल हे निश्चित. आपण सर्वांनी आता एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्याची वाट पाहणे गरजेचं आहे. या समितीच्या अहवालात नेमकं काय निकष येतात आणि सरकार कशा प्रकारे कर्जमाफी अंमलबजावणी करते यावर आपले लक्ष असेल. याबद्दलचा प्रत्येक अपडेट मी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचवत राहीन. तुम्हाला हा अपडेट महत्त्वाचा वाटला असेल तर लगेच या व्हिडिओला लाईक करा, इतर शेतकरी बांधवांना शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.